नमस्कार. आज 27/4/2025 रविवार, सांगोला बाजार. सर्व यात्रा झालेले आहेत. खरसुंडी यात्रा फुटलेले आहे. पाहू शकता अशा प्रकारच्या कालवडी आल्या आहेत. अशा गाभण गाई पण आलेल्या आहेत. कुठल्या गावच्या आहेत? जवळा. कुठल्या वळूच्या आहेत काय माहीत? वय काय ह्याचं?
आपल्याला काय कळतं आता त्याचं?
मग तुमच्या इथे ना? मग वय माहीत नाही, मग व्यापाराला घेतले ते.
घरचे आहे काय?
मग वय माहीत नाही म्हणून.
दोन दोन वर्ष. हा हा, एका दीड दीड वर्षाची.
काय किंमत सांगितली हिची?
एकाची का तुझी?
हिची अलीकडची? हां, 20,000. आणि पलीकडची?
15.
15,000. नाव पत्ता सांगा. हां,
व्हिडिओ काढून काय करता?
यूट्यूबला सोडतोय.
कुठल्या चॅनल आहे?
मालक तुमचे आहे का कालवड?
हां,
किती येताल गाब आहे?
हे सातवा महिना.
7वा महिना. कुठल्या वळूपासून? कुठल्या वळूपासून?
ते करकमचा.
करकमचा वळू दावला. काय किंमत सांगितली?
40,000.
40,000. नाव पत्ता सांगता?
होय.
सांगा.
सतीश पांडुरंग पवार, करकंब, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
गाव? मोबाईल नंबर आहे? मोबाईल नंबर आहे?
9309 2182 99. त्या ह्याला ते
अशा प्रकारचे खिल्लार आलेले. तुमचे काय? किती वेताल गाब आहे? किती वेताल गाब आहे? 9 महिन्याची गाब आहे. 9.5 घेते का 10 घेते? किंमत काय सांगितली? किंमत 50,000 रुपये. मालक नाव काय?
मालक ये सर, मालक ये सर, मालक ये सर.
ए शिवप्पा, शिवप्पा मालक.
शिवप्पा
ಭೀಮಣ್ಣ ಒಂಬತ್ತು.
ಯಾವರು?
ಜಾಡ್ರ ಬಬಲ.
ಜಾಡ್ರ ಬಬ್ಲ, ತಾಲೂಕು ಜತ್.
ಹ್ಞೂ ಹಾಂ.
Mobile number?
Mobile number ಹೇಳು.
हां,
9730028433.
ओके. जाडर बबलाचे अशा प्रकारचे पाहू शकता. गवळारूमधून आहे, दुधाच्या वंशावळीत आहे, पाहू शकता. माप बारीक आहे पण दुधाचे आहे. कोणाचे मालक आहे? मालक काय जवळ नाही, पाहू शकता. अशा प्रकारच्या गायी आहेत, पाहू शकता. घेतलेल्या आहेत गायी, सुंदर गाय आहे, पांढरे शुभ्र पाहू शकता. दुधाच्या वंशावळीतून आहे. पडीचे बाजार आहेत, नडले अडलेल्या कवचित गायी येते त्या, किंवा आता बाजारात यात्रा संपल्यामुळे यात्रेवरच राहिलेला शिल्लक माल बाजारावर येतो आणि वैरण पाण्याचा अभाव, नडले अडलेल्या लोकांच्या गायी येते त्या, पाहू शकता. तुमचे आहे का मालक गाई?
हां,
कुठल्या गावचे?
आम्ही माडा
गाव
वडशिंगे.
वडशिंगे. किती वेताला गाव आहे?
तिसऱ्या वेताची.
तिसऱ्या. किती किंमत सांगितली?
50,000.
50,000. कुठला वळू धावला का इंजेक्शन भरले?
वळू धावलेला मातपूरचा वळू.
हां,
मातपूर गाव आहे तिथे, खेडेगाव, तिथला वळू धावलेला.
दूध किती देते 5 रुपये
3 लिटर देते की वासरू पिऊन
दोन टायमाचं?
एक टाइम.
किंमत काय सांगितली?
50,000.
50,000. नाव पत्ता सांगा.
दगडूशेठ वडशिंगे.
दगडू शेख.
हां, वडशिंगे.
Mobile number?
9325590 386. Hello.
पाहू शकता, अशा प्रकारच्या गायी येतात. ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी सांगोला बाजारला भेट द्या. मामा, कालवड तुमची आहे काय? कुठल्या वळूची कालवड आहे?
कालवड आहे तर केली आमच्या इकडे.
कुठले?
लोगावची.
ना वळू कोणाचा होता पण?
कोळ करायचं आहे.
कोळेकरांचा. कुठल्या गावचा?
लोगाव.
लोहगाव. किती वय आहे कालवडीचं?
कालवडीचं वय कशाचं आहे? 5-7 महिन्याचं कालवड आहे. हा, किंमत वय
काय किंमत सांगितली?
किंमत सांगितल्या बघा, ही काय पोरगा सांग.
काय किंमत सांगितली?
काय एवढं काय हे नाही.
18,000 रुपये. नाव पत्ता सांगा. व्यवहार पोरगा ठरवणार का तुम्ही ठरवणार का एकमेकावर टोलवाटोलीच करणार?
ठरवायचं तुम्ही तर.
<laughs> नाव पत्ता सांगा.
सुमित रामचंद्र गडदे, राहणार लोहगाव, तालुका जत, जिल्हा सांगली.
Mobile number?
Number 8928397686.
पुन्हा एकदा मोठ्याने सांगा.
8928397686.
पाहू शकता, ज्यांना कोणाला कालवड हवे असेल, सुंदर जातीवंत कालवड आहे, चांगले. जेव्हा ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. नको ना, ती काय खोड नाही. अशा प्रकारची कालवड आहे, पाहू शकता. जातीवंत चांगली निरोगी कालवड आहे. ती कोंडी लाईनचीच दिसते बहुतेक मागच्या नाक्यावरून.
कुठल्या वळूची कालवड आहे?
हे लक्ष्मण कोळेकर.
लक्ष्मण कोळेकर, लोहगाव.
हा, गाव लोहगाव. हा.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव कोंडीबा कृष्णा गडदे.
गाव,
गाव लोहगाव. आम्ही
तालुका जत, जिल्हा सांगली.
जत, सांग.
Mobile number?
8108232474.
किती किंमत सांगितली?
हे जे 25,000 सांगतो.
व्यवहारात कमी जास्त होते.
हा, की व्यवहारात काय कमी जास्त होईल.
पाहू शकता, ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. मालकांनी स्पष्ट सांगितले, भोवरा आहेत पण दोन्ही साईडला समान आहेत, एक साईडला नाही आहे, दोन्ही साईडला समान आहेत. ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. अशा प्रकारचे खोंड आहेत, रेस क्षेत्रासाठीचे खोंड आहेत, परंतु सध्याला चित्राकोसा खिल्लार रेस क्षेत्राच्या मापातले खोंड आहेत बऱ्यापैकी. मालक तुमचे आहेत का? ह्याचं वय काय आहे?
1.5 वर्ष झाले, 18 महिन्याचे.
1.5 वर्ष. आणि त्याचं
त्याचं तेवढं
तो कुठल्या बैलाचा आहे काय माहीत आहे?
ती घरच्या बायला सांगोला मिटकरी,
सांगोला मेटकरी. कोणते मेटकरी?
विकास मिटकरी, चांदलवाडी.
विकास मेटकरी, चांदोलवाडी.
घरच्या गायचा कोंड आहे,
त्यांच्या घरच्या गाईचं का?
आपल्या घरच्या गायचा कोंड आहे, जाऊन आणला होता नुसतं.
तुमच्या घरच्या गाईचं. विकास मेटकरी चांदोलवाडी यांच्या बैलाचा. काय किंमत सांगितली त्याची?
म्हणजे 1.10 सांगतो,
1,10,000. आणि याची 90,000 रुपये.
म्हणजे 90,000.
तुमचं नाव पत्ता सांगा.
नाव अजित महादेव हजारे,
अजित महादेव हजारे, गाव
गाव वाडेगाव, तालुका सांगोला,
वाडेगाव, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
सोलापूर.
Mobile number 70 30 38 41 30
70 30 38 41 31 31 31, हां, 31 41 31
31 30 41 30 शेवटी.
31 होय शेवटी.
पुन्हा सांगा नंबर.
70 30 38 41 31.
70 30 38 41 31. पाहू शकता, ज्यांना कोणाला अशा प्रकारची जोड आहे पाहू शकता. तुम्ही झूम करून पाहू शकता तुमच्या मोबाईलवर, अँड्रॉइड मोबाईलवर. त्याच्यासाठी मी एका जागेवर स्थिर केलं आहे जेणेकरून तुम्हाला केस ना केस झूम करता येईल. अशा प्रकारचे खोंड आहेत, तुम्ही तुमच्या मोबाईलवर झूम करून पाहू.
पाहू शकता कशा प्रकारचे खोंड आहेत. कोश चित्रकोशापेक्षा काळा मोरा जो आहे तो मला चारही पायाने मजबूत वाटतोय आणि त्याची नजर पण रेसच्या बैलासारखी आहे. त्याची मान फिरवणं, बघणं, कानाचं टवकारणं किंवा शरीराचं बांधा मजबूत, चपळ चलाकी, त्याची हुशारी स्वतःची जास्त आहे. ज्यांना कोणाला इंटरेस्ट असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. धन्यवाद. पूर्ण कपिल आहे, पाहू शकता. मामा तुमचं आहे काय? काय किंमत सांगताय? 30. व्यापारी कितीला मागतात? 25ला.
25ला कमी नाही, नाही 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 नाही
तुला माहित आहे तुमचं पटलं घ्या ना ते घ्या. किंमत आहे.
नाही दिली दिली.
पाहू शकता कपिलाचा व्यवहार चाललाय, पाहू शकता. दिला. कर्नाटक व्यापारी वर्गाने घेतलेलं आहे. 22ला ठरलेलं आहे, पाहू शकता. पण जरी 22 म्हटले असले 20,000ला 200 कमीला दिले खरं तर. मालक कंप्लीट 20 म्हणत होते, परंतु ते म्हणले 200 तरी सोडा 20ला. अशा प्रकारे व्यवहार झालेला आहे. पाहू शकता घेरडी मंगळवेढा यांची दावण आहेत खोंडांच्या, कमी वयाच्या दावण आहे खोंडाची, पाहू शकता. हे महादेव गरंडे यांची दावण आहे, नंदेश्वर, तालुका मंगळवेढा, पाहू शकता. आणि घेरडीकरांचे दावण आहेत, सांगोला तालुका. पण त्यांचे पाहू शकता हो का, लंपीच्या पुळ्या सरसकट चांगले खोंड आहेत जातीवंत, परंतु लंपी सरसकट पुळ्या अंगावर आल्या आहेत ते.
त्यामुळे शक्यतो आजच्या बाजारात आपण खोंड आणि बैलांचे व्हिडिओ बनवलेच नाहीत, कारण की अशा प्रकारचा बाजार भरलेला आहे. 30 तारखेला चमकेरी, तालुका अथणी, जिल्हा बेळगाव इथली यात्रा फुल असते खिल्लारची. ज्यांना कोणाला जायचं असेल ते जाऊ शकतात. सुंदर खोंड आहे, पाहू शकता. बाजरा कोसा आहे, पांढरा शुभ्र आहे. काय वय आहे?
18 महिने.
18 महिने. कुठल्या वळूच आहे?
आमच्या घरच्या ओळख.
तुमच्या घरच्या? आता तुमचं नाव पत्ता सांगितलं तर कळेल तुम्ही कुठं.
बंकलगी, बंकलगी, सोलापूर.
बंगलगी?
बंकलगी.
बंकलगी. नाव तुमचं?
आर्यन पवार. आर्यन पवार.
आर्यन पवार. गाव?
बंकलगी.
बंकलगी, तालुका?
सोलापूर, जिल्हा सोलापूर. दोन्ही पण ते.
दक्षिण, उत्तर?
दक्षिण, दक्षिण.
दक्षिण सोलापूर, तालुका जिल्हा सोलापूर. किती किंमत सांगितली?
1,10,000.
1,10,000. नाव, मोबाईल नंबर सांगा.
93.
93.
09.
09.
84.
84.
70 39.
70 39. पाहू शकता, त्यांच्या घरच्याच वळूचा खोंड आहे. मोठ्या मापाचा बैल होणार आहे. सुंदर आखीव रेखीव देखणा खोंड आहे. ज्यांना कोणाला ह्याच्यात इंटरेस्ट असेल त्यांनी मालकांशी कॉन्टॅक्ट करू शकता. धन्यवाद.